राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? शनिवारी सकाळपासून या चर्चेला उधाण आलंय. आता महाराष्ट्रासाठी ही चर्चा काही नवीन नाही. हे दोघंही कौटुंबिक कार्यक्रमात जरी एकमेकांशी बोलताना दिसले तरी त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू होते. पण यावेळी या चर्चेचं निमित्त वेगळं आणि विशेष आहे. कारण एका मुलाखतीत दोन्ही ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न राज ठाकरेंना विचारण्यात आला. त्याला राज ठाकरेंनी दिलेल्या उत्तराची चांगलीच चर्चा होतीये. आमच्यातली भांडणं किरकोळ आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यामुळं एकत्र येणं आणि एकत्र राहणं मला कठीण वाटत नाही, असं राज ठाकरे म्हणाले. या विधानावरून राज ठाकरेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना टाळी देण्यासाठी हात वर केल्याची चर्चा सुरू झाली. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनीही आमच्यातली भांडणं मिटवून टाकली चला असं म्हणत राज ठाकरेंना टाळी देण्यासाठी हात पुढं केल्याचंच बोललं जात आहे. मुख्य म्हणजे एकत्र येण्यासाठी राज ठाकरेंनी याआधी 2014 आणि 2017ला अशा दोन वेळा उद्धव ठाकरेंकडे प्रस्ताव पाठवला होता. पण त्यावेळी उद्धव ठाकरेंनीच ही युती टाळल्याचं आजवर अनेकदा बोललं जातं. पण आता उद्धव ठाकरेंनी भांडण मिटवण्याच्या केलेल्या विधानामुळं आता दोन सेना, दोन भाऊ आणि दोन ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. पण यावेळी तरी ठाकरेंची टाळी वाजणार का? मनसे आणि ठाकरे गटात युती होऊ शकते का? त्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मुख्य मुद्दा सुरू करण्याआधी या दोन्ही नेत्यांनी केलेली विधानं नेमकी काय आहेत ते बघूयात. एका मुलाखतीत महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंना एक प्रश्न विचारला. शिवसेना फुटली, आता तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं स्वप्न आहे, असं मांजरेकरांनी ठाकरेंना विचारलं. त्यावर उत्तर देताना राज ठाकरे म्हणाले, आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं या गोष्टी किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळं एकत्र येणं आणि एकत्र राहणं मला कठीण वाटत नाही. पण विषय इच्छेचा आहे. आपण महाराष्ट्रासाठी लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे, असं राज ठाकरे म्हणाले. यातून महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातल्याचंच बोललं गेलं. त्याला लगेचच उद्धव ठाकरेंकडून प्रतिसाद मिळाला. भारतीय कामगार सेनेच्या सभेत भाषण करताना उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याला मी कधीच सोबत घेणार नाही. हे आधी ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, माझी भांडणं नव्हतीच कोणाशी, असतील ती मिटवून टाकली चला, पण आधी माझ्यासोबत हित की भाजपसोबत हित हे ठरवावं, असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. राज ठाकरेंनी व्यक्त केलेल्या इच्छेला उद्धव ठाकरेंनी दिलेल्या या सकारात्मक प्रतिसादावरून आता दोन्ही ठाकरेंची टाळी वाजणार ही शक्यता बोलून दाखवली जाते. पण आधीच्या दोन अनुभवांनंतर आता ठाकरेंची खरंच टाळी वाजेल का असा प्रश्नही निर्माण होतोय. आता ठाकरेंची टाळी वाजू शकते याबद्दलची कारणं नेमकी काय ते समजून घेऊ. ठाकरेंची टाळी वाजण्यामागचं पहिलं कारण म्हणजे दोघांची गरज.
उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष सध्या थोड्याफार प्रमाणात समान पातळीवर असल्याचंच पाहायला मिळतंय. गेल्या 10 वर्षात राज ठाकरेंच्या मनसेचा मोठ्या प्रमाणावर डाऊनफॉल सुरू असल्याचंच पाहायला मिळतंय. 13 आमदारांनी खातं उघडणारी मनसे आता शून्यावर आली आहे. मुंबई महापालिकेतही मनसेचा आता फक्त एकच नगरसेवक उरलाय. त्यामुळं राज ठाकरेंच्या मनसेवर कायमच संपलेला पक्ष म्हणून टीका केली जाते. त्यामुळं सभांना होणारी मोठी गर्दी आणि मराठी माणसाचा पाठिंबा राज ठाकरे मतपेट्यांकडे कधी वळवणार, त्यांचं इंजिन सत्तेच्या स्टेशनात कधी लागणार, हेच प्रश्न सातत्यानं विचारले जातात. आता उद्धव ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर तळागाळातला शिवसैनिक हीच ठाकरेंच्या शिवसेनेची खरी मोठी ताकद आहे. पण 2022ला पक्षात पडलेल्या फुटीनंतर ठाकरेंची हीच ताकद फुटून विभागली गेली. सुरुवातीला ठाकरेंच्या बाजूनं सहानुभूतीची मोठी लाट आहे हेच दिसून येत होतं. पण 2024च्या लोकसभा आणि विधानसभेत ठाकरेंना मिळालेल्या जागा बघता ही लाट ओसरल्याचंच चित्र आहे. त्यात सध्या ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे. 2017ला मुंबई महापालिकेतल्या ठाकरेंच्या एकूण नगरसेवकांची संख्या 92 होती. त्यापैकी तब्बल 51 नगरसेवकांनी शिंदेच्या सेनेत प्रवेश केलाय. मुंबई या ठाकरेंच्या गडाला सुरुंग लावण्यासाठी एकनाथ शिंदे, भाजप यांनी चांगलाच जोर लावलाय. ठाकरेंच्या पक्षाला लागलेली गळती थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळेच ठाकरेंकडे मुंबई महापालिकेत उमेदवार उभं करण्यासाठी माणसं उरणार नाहीत अशीच टीका महायुतीतले नेते करतायत. थोडक्यात दोन्ही ठाकरे आणि त्यांच्या सेनांना सध्या बिग पुशची गरज आहे. या दोघांनाही हा पुश आगामी मुंबई महापालिका निवडणुकांमधून मिळू शकतो. पण सध्याच्या परिस्थितीत या दोघांसाठी स्वतंत्रपणे महापालिकेत सत्ता आणणं हे कठीण आहे, हे स्पष्ट आहे. पण जर दोघांची ताकद एक झाली तर मुंबई महापालिकेवर ठाकरेंचा झेंडा फडकणं काही कठीण नाही. त्यामुळेच पक्षाला उभारी देण्याच्या गरजेसाठी दोघांनाही एकमेकांची गरज आहे आणि हीच गरज ओळखून ठाकरेंची टाळी वाजू शकते असं म्हटलं जात आहे. आता ठाकरेंची टाळी वाजू शकते याचं दुसरं प्रॅक्टिकल कारण म्हणजे ठाकरे आणि मराठी माणूस हे नातं. मराठी माणूस आणि ठाकरे हे समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून आहे. आता मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरूनच आधी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना आणि नंतर राज ठाकरेंनी मनसे महाराष्ट्रात रुजवली आणि वाढवली. त्यामुळं आजही या दोघांनी महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशीच भावना मुंबईसह तमाम महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनात असल्याचं सांगितलं जातं. सध्या मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्यावरूनच. महायुतीच्या या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. आधीच मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी हा वाद अनेकदा उफाळून आलाय. त्यामुळं आता शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मुंबईसोबतच राज्यातला मराठी माणूस भाजप आणि महायुतीवर नाराज असल्याचीच चर्चा आहे. हाच मराठी अस्मितेचा धागा या दोन्ही ठाकरेंना जोडणारा भक्कम दोरखंड आहे. त्यामुळं जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रातला मराठी माणूस हा त्यांच्या बाजूनं भक्कमपणे उभा राहू शकतो. याचा फायदा फक्त मुंबईतच नाही तर महाराष्ट्रातल्या इतरही महापालिका निवडणुकांमध्ये दोघांच्याही पक्षांना होऊ शकतो. त्यामुळेच दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाकरेंची टाळी वाजू शकते असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे एकाच घावात अनेक तुकडे करण्याची संधी.
ठाकरे ब्रँडची ताकद एक झाली तर मवियासह महायुतीतल्या पक्षांनाही मोठी धडकी भरणार हे निश्चित आहे. सगळ्यात आधी याचा मोठा फटका शिंदेंना बसू शकतो. मुंबई हा शिवसेनेचा आणि विशेषतः ठाकरेंचा ऑक्सिजन आहे. त्यामुळं मुंबई महापालिका जिंकून उद्धव ठाकरेंना संपवण्याचा डाव शिंदेंनी आखलाय. पण जर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र मुंबई महापालिका लढले तर मात्र शिंदेंचा हा डाव पूर्णपणे उधळला जाऊ शकतो. कारण शिंदेंची सगळी मदार ही मुंबईतला मराठी माणसांच्या मतांवर आहे. त्यामुळं ठाकरे एकत्र असतील तर शिंदेंची ही वोट बँकच मुंबईत त्यांच्यापासून लांब जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं शिंदेंवर मात करण्यासाठी उद्धव ठाकरे ही संधी सोडणार नाहीत असं म्हटलं जात आहे. आता भाजपबद्दल बोलायचं तर विकास आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सोबत असलेला मतदार आणि मुंबईत मोठ्या प्रमाणावर असलेली अमराठी वोट बँक ही भाजपची बलस्थानं. पण ही वोट बँक सरसकट भाजपच्या पाठीशी उभी राहील याचीही खात्री देता येत नाही. त्यातच उद्धव ठाकरेंच्या मागं मुस्लिम मतदारही मोठ्या प्रमाणावर आहे, हे गेल्या वर्षीच्या निवडणुकांनी दाखवून दिलंय. त्यात आता वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या ठाम भूमिकेमुळे हा मतदार आता ठाकरेंच्या पाठीशी चांगलाच एकवटल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं एकीकडे मराठी मतदारांची साथ आणि मुस्लिम मतदारांचा हात या दोन्ही गोष्टींचा फायदा मनसे आणि ठाकरे गट दोघांनाही होणार आहे. त्यामुळं कितीही बलाढ्य असला तरीही ताकद मोडून काढणं भाजपलाही सहज शक्य होणार नाही. आता राहिला मुद्दा महाविकास आघाडीतल्या ठाकरेंच्या मित्रपक्षांचा, तर मुंबईत काँग्रेसची थोड्याफार प्रमाणात ताकद आजही आहे, पण शरद पवारांची मात्र इथे फारशी ताकद नाही. त्यात वर्षानुवर्ष काँग्रेसचा हक्काचा असलेला मुस्लिम मतदार आता ठाकरेंकडे वळाल्यामुळं काँग्रेसलाही मुस्लिम मतांच्या विभाजनाचा धोका आहे. त्यामुळं दोन्ही ठाकरे एकत्र आले तर उद्धव ठाकरेंना सोडून महापालिका लढणं हे काँग्रेस आणि शरद पवार दोघांनाही परवडणार नाही. त्यामुळं जे पदरात पडेल ते पाडून घेऊन सत्तेत राहण्यासाठी ते ठाकरेंसोबत राहण्याचीच भूमिका घेऊ शकतात. यामुळं त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढण्याची भीती ठाकरेंना राहत नाही. आणि जरी ठाकरे महाविकास आघाडीशिवाय लढले तरी मनसेच्या पाठबळावर सत्तेपर्यंत पोहोचू शकतात. तर राज ठाकरेही उद्धव ठाकरेंच्या वोट बँकेच्या जोरावर आपल्या पक्षाला खोल गर्तेतून बाहेर काढू शकतात. त्यामुळंच ठाकरेंची टाळी वाजू शकते असं आता म्हटलं जात आहे. अर्थात टाळीची चर्चा असल्या तरी दोन्ही ठाकरेंना एकत्र येण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागतील. दोन्ही ठाकरे एकत्र आले तरी इतकी वर्ष एकमेकांच्या विरोधात लढलेल्या दोघांचेही कार्यकर्ते एकमेकांना किती सामावून घेणार हे पाहणंही महत्त्वाचंच असणार आहे. त्यातच राज ठाकरेंनी गेल्या काही वर्षात घेतलेल्या भूमिकांमुळे राज ठाकरेंवर ठाकरेंची शिवसेना किती विश्वास ठेवणार, महाराष्ट्र हिताच्या आड येणाऱ्यासोबत आपण कुठलाही संबंध ठेवणार नाही याचं आश्वासन राज ठाकरे उद्धव ठाकरेंना देणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोघांची युती जनता किती स्वीकारणार? ही युती मराठी माणसाच्या हितासाठी आहे, आपापल्या स्वार्थासाठी नाही, हे दोन्ही नेत्यांना पटवून द्यावं लागणार आहे. यावरच सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. पण राज ठाकरेंची भूमिका नाकारण्याचा करंटेपणा आम्ही करणार नाही, आम्ही याकडे सकारात्मक दृष्टीनं बघू असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळं आता भविष्यात काय होणार हे पाहणंही महत्त्वाचंच असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन वेळा हुकलेली ठाकरेंची टाळी आता तरी वाजणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.